खळबळजनक, चक्क न्यायाधीशांच्या घरावर चोरट्यांचा डल्ला, धाडसी चोरीत वीस तोळे सोन्यासह लाखोंचा ऐवज लंपास, बार्शीत खळबळ. बार्शी तालुक्यातील पाथरी गावात धाडसी चोरीची घटना घडली असून चक्क न्यायाधीश महोदयांच्या घरी चोरट्यांनी डल्ला घातलाय. मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी घराच्या किचनच्या दरवाजाचं कुलूप तोडून घरातील ज्वारीच्या कोट्यातून जवळपास वीस तोळे सोने आणि पाच हजार रुपयांची रोकड लंपास केली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध बार्शी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. न्यायाधीश हे देवदर्शनासाठी कोल्हापूरला गेले असता ही घटना घडली. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून आरोपीचा शोध सुरू आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार पाथरी येथील दिनेश गायकवाड हे सध्या वाशिम तालुक्यातील रिसोड येथे न्यायदंडाधिकारी असून सुट्टीनिमित्ताने ते गावी आले होते. त्यातच धार्मिक कार्यक्रमानिमित्ताने ते कोल्हापूरला दर्शनासाठी गेले असता त्यांच्या घरात चोरीची घटना घडली. याबाबत त्यांची आई पद्मिनी मुकुंद गायकवाड यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्याने घरातील सोन्याचे दागिने अंदाजे किंमत बारा लाख तेवीस हजार रुपये आणि पाच हजार रोकड लंपास केल्याचं नमूद केलंय. Bureau report, S B N Marathi, Solapur.